नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो तुमच्यासाठी खूप मोठे अपडेट, शक्तीपीठ महामार्गाबद्दल खूप मोठे अपडेट. पवनारतून होणार शक्तीपीठ महामार्गाची पायाभरणी, शासनाचा आदेश निघाला. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचे ठिकाण राहिलेल्या सेवाग्राम पवनार येथून नागपूर ते गोवा या शक्तीपीठ महामार्गाची सुरुवात करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात केली होती. अखेर गुरुवारी आचार्य विनोबा भावे यांच्या पदस्पर्शाने भूमित झालेल्या पवनार येथून महामार्गाला प्रारंभ होणार असल्याचा शासन निर्णय काढण्यात आला. त्यामुळे वर्धा जिल्ह्यासाठी ही मोठी उपलब्धी ठरली आहे. नागपूर ते गोवा हा महामार्ग महाराष्ट्रातील शक्तीपीठ महामार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, लातूर, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर व सिंधुदुर्ग या बारा जिल्ह्यातून जाणार असून जिल्ह्यातील एकूण एकोणचाळीस तालुक्यातील तीनशे सत्तर गावे या महामार्गाशी जोडली जाणार आहेत. महामार्गामुळे महाराष्ट्रातील प्रमुख शक्तिपीठे तुळजापूर, कोल्हापूर, माहूर यासह अठरा धर्म धार्मिक स्थळे जोडली जाणार आहेत. या महामार्गामुळे नागपूर ते गोवा पर्यंतचा सद्य स्थितीतील अठरा तासाचा प्रवास साधारण आठ तासावर येणे अपेक्षित आहे. म्हणूनच वर्धा जिल्ह्यातील पवनार येथे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रादेवी पर्यंतचा महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्ग प्रकल्प हाती घेण्यास मान्यता आखणीस व भूसंपादनाकरिता प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा आदेश निघाला काढण्यात आला आहे. या आदेशामुळे या शक्तीपीठ महामार्गाच्या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे. पवनार ते सांगलीपर्यंतच्या आखणीस मान्यता. पवनार ते पत्रादेवी या शक्तीपीठ महामार्गाची अंदाजी लांबी आठशे दोन किलोमीटर असून प्रकल्प महामंडळामार्फत हाती घेण्यास मान्यता देण्यात आली. तसेच पवनार ते सांगलीपर्यंतच्या आखणीस मान्यता देण्यात आली. मूळ मंजूर आखणीपैकी कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ, करवीर, हातकणंगले, कागल, भुदरगड, आजरा तालुक्यातील आखणीच्या महाराष्ट्र महामार्ग अधिनियम एकोणीसशे पंचावन्नच्या कलम तीन व कलम पंधराची अधिसूचना ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या अधिसूचने रद्द करण्यात आल्याचे आदेशात नमूद आहे. महामार्गाकरिता वीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर कोटी खर्च. महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्गाकरिता भूसंपादनाची कारवाई करण्यासही शासनाने मान्यता दिली. सोबतच या प्रकल्पाकरिता बारा हजार कोटी रुपये मूळ रक्कम आणि आठ हजार सातशे सत्याऐंशी कोटीचे संभाव्य व्याज अशा एकूण वीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर कोटीच्या रकमेसह प्रशासकीय मान्यता देण्यात आली. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.